नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज कावेरीचं लग्न झालं, पण ती सोडून सगळे आनंदी होते. घरच्यांसाठी तो मुलगा तिच्यासाठी चांगला होता, जो 15 दिवसांपूर्वीच त्यांनी तिच्यासाठी पाहिला होता. तिला आवडणारा मुलगा भलेही 3 वर्षांपासून तिला ओळखत होता, चांगला जॉब करत होता, पण तरी तो त्यांना आवडला नाही. बहुतेक लग्नाचा निर्णय तिने स्वतः घेतला म्हणून असेल, कारण तसं तर त्याला नाही म्हणण्यासारखं काही वाईट नव्हतं. पण तरी 2 भेटींमध्येच त्याने दुसऱ्या मुलासोबत तिचं लग्न ठरवलं आणि लगेच लग्न लावलंसुद्धा. जेव्हा तिने नकाराचं कारण विचारलं तेव्हा तिला फॅमिली किंवा तो असं दोघांमध्ये एकाचीच निवड करायला सांगितली आणि तिने आपली फॅमिली निवडली. पण घरच्यांनी तिच्या सुखापुढे त्यांची मतं निवडली. अजूनही सुशिक्षित लोकसुद्धा जातपात, गरीब श्रीमंत, वैयक्तिक मतं अशा अनेक जुन्या कल्पनांमध्ये अडकले आहेत आणि त्यामध्ये कितीतरी मुलींना त्यांच्या मनाविरुद्ध सगळं सहन करावं लागतं. आईवडिलांच्या इच्छेप्रमाणे वागूनही कावेरीबरोबर या 15 दिवसात घरात कोणी नीट बोललं नव्हतं. तिने काहीतरी मोठा गुन्हा केला असल्यासारखं सगळे तिला वागवत होते. तिची तर जगण्याची सुद्धा इच्छा नव्हती, पण आईवडिलांना आपल्यामुळे अजून त्रास नको म्हणून ती गप्प होती. तिने बरेचदा घरच्यांची माफी मागितलेली, पण तरी तिला कोणी समजून घेत नव्हतं. आईने तिला खडसावून सांगितले, तिकडे गेल्यावर नीट संसार कर, अजून आमचं नाव खराब करू नकोस. आधी शेण खाल्लं आहेसच, आता तरी शहाणी हो. असेच दिवस सरले. ती हळूहळू त्या घरात रुळली. तिची सासू तिला मुलीसारखं नाही पण किमान सुनेप्रमाणे तरी प्रेम करू लागली. अजूनही बऱ्याच बायका आपल्या सासूबाईंना नावं ठेवतात आणि स्वतः सासू झाल्यावर ती चूक करतात. पण कावेरीची सासू त्याला अपवाद होती. तिचं आणि तिचा नवरा राजचं नातं म्हणावं तेवढं फुललं नव्हतं, पण नशिबाने तिला सासर चांगलं मिळालं होतं. राजला लग्नाआधी चौकशी करताना कावेरीच्या रिलेशनबद्दल आधीच कळालं होतं. त्याने पूर्ण माहिती काढली होती आणि ती चुकीची नाही हे त्याला समजलं होतं. तो सुशिक्षित आणि समंजस होता, त्यामुळे त्या गोष्टीवरून त्याने तिच्याबद्दल काही मत बनवलं नव्हतं. ही गोष्ट वगळता बाकी तिच्याबद्दल वाईट काय कानावर आलं नव्हतं आणि म्हणूनच तो लग्नासाठी तयार झालेला. प्रत्येक व्यक्तीचा काही ना काही भूतकाळ असतो, पण भूतकाळामुळे वर्तमान काळात जगण्याचा हक्क तर हिरावून घेऊ शकत नाही कोणी. तो तिला या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी वेळ देत होता. या सगळ्या गोष्टींमुळे ती दाखवत नसली तरी मनातून खूप खचली होती. तिची आता काही करण्याची किंवा काही निर्णय घेण्याची ताकद संपली होती. तिने परत आत्मविश्वास मिळवावा म्हणून राजने तिला जॉब करायचं सुचवलं.
कावेरीच्या घरच्यांनी पहिला विरोध केला, पण राजने पुढाकार घेतल्यामुळे त्यांना काही बोलता आलं नाही. हळूहळू राज आणि कावेरीची मैत्री झाली. ती राजशी सगळं शेअर करू लागली. मनापासून हसायला शिकली. राजमुळे ही लग्नाची बेडी आता तिला आनंद देत होती. हळूहळू एक वर्ष सरले. कावेरी परत पहिल्यासारखी बागडायला लागली. आज त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता. त्यांच्यासाठी ती एक मैत्री असली तरी बाकीच्यांसाठी ते एक लग्न होतं. पण आता तर त्यांनी फक्त लग्नाची बेडी ते मैत्री आणि मैत्री ते जिवलग मित्र एवढाच प्रवास पूर्ण केला होता. त्यांच्यामध्ये तेवढा संवाद होत नव्हता. अजून नात्यामध्ये तेवढी मोकळीक निर्माण झाली नव्हती. ऑफिस आणि घरची कामे यामध्ये त्यांना स्वतःसाठी हवा तेवढा वेळ मिळायचा नाही. त्यामुळे राजने कावेरीला त्याच्याच ऑफिसमध्ये जॉब मिळवून दिलेला. ते मिळेल तसा वेळ एकत्र घालवत होते. घरच्यांनी त्यांचा पहिला लग्नाचा वाढदिवस साजरा करायचं ठरवलं. आज कावेरीच्या घरचे, राज आणि कावेरीच्या ऑफिसचे मित्रमैत्रिणी आणि काही जवळचे नातेवाईक जमले होते. राजने आज क्रीम कलरचा कुर्ता घातला होता आणि त्यावर कावेरीने दिलेले ब्रूच लावले होते. राज सगळ्यांशी गप्पा मारत होता. कावेरी खाली येताना राज तिला बघतो आणि बघतच राहतो. कावेरीने गुलाबी कलरची साडी नेसली होती आणि त्यावर राजने गिफ्ट केलेला हार घातला होता. राजचा मित्र जेव्हा त्याला हलवतो तेव्हा तो बाणावर येतो. दोघांनी केक कट केला आणि एकमेकांना भरवला. सर्वांनी त्यांना गिफ्ट दिले. जेवण झाले तसे सगळे घरी निघून गेले. आता फक्त घरात राज आणि कावेरीची फॅमिली होती. आज कावेरी खूप खुश होती आणि अखेर तिच्या सुखाला कोणाची तरी नजर लागली. कावेरी स्वयंपाकघरात आवरत असताना तिथे तिची आई आली. थोडी रागात होती. कावेरीची आई म्हणाली, कावेरी, मला तुझ्याशी बोलायचं आहे, जरा तुझ्या रूममध्ये चल. कावेरी तिच्यासोबत रूममध्ये गेली. कावेरीने विचारलं, काय झालं आई, तू अचानक मला इथे घेऊन का आलीस? सगळं ठीक आहे ना? कावेरीची आई म्हणाली, काय झालं म्हणून वर तोंड करून मलाच विचारतेस? काय चालू होतं तुझं मगाशी? तू आमचं नाव मातीत मिळवायचंच ठरवलं आहेस का? कावेरीने विचारलं, आई, असं काय केलं आहे मी की तू एवढी चिडली आहेस? कावेरीची आई म्हणाली, तू त्या मुलाशी मगाशी काय दात काढत उभी होतीस? हे बरोबर दिसतं का? मुलींनी नेहमी पायरीत राहावं. कावेरी म्हणाली, अगं आई, ते माझ्या आणि राजच्या सोबत ऑफिसमध्ये काम करतात म्हणून मी फक्त त्यांच्याशी बोलत होते. तुला मुळात काम करायची गरज काय आहे? काय कमी आहे तुला? स्वतःचं घर आहे, नवरा कमावतो, दोन वेळेला खायला मिळतं व्यवस्थित, मग अजून काय पाहिजे? घर सांभाळायचं सोडून बाहेर हिंडायचं कशाला? कावेरीची आई थोडं रागातच बोलली.
कावेरी काही बोलणार त्याआधीच तिथे राज आला. राज रूममध्ये मोबाईल घ्यायला आलेला होता तेव्हा त्याने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. माफ करा आई, तुमचं बोलणं मला नाही पटलं. मान्य आहे, मी तिला कधी पैशाने कमी पडू देणार नाही. तिला राणीसारखं ठेवेन मी आणि तेवढं मी नक्कीच कमवतो. पण आपण काम फक्त पैसे मिळवण्यासाठी नाही करत. ती स्वावलंबी बनावी, स्वतःच्या पायावर उभी राहावी म्हणून मी तिला जॉब करण्यासाठी पाठवलं आहे. आणि राहिला प्रश्न त्या मुलांशी बोलण्याचा, तर त्यात काहीच गैर नाही. मी पण कावेरीच्या मैत्रिणीशी बोलत होतोच ना. कावेरीची आई म्हणाली, तुमची गोष्ट वेगळी आहे जावई बापू. कावेरीने तुमची बरोबरी का करावी? तिने स्वतःची पायरी ओळखून राहायला नको का? आणि तसं पण शेवटी तिला घरचं सांभाळायचं आहे, मग कशाला हा जॉब पाहिजे? राज म्हणाला, आई, यामध्ये बरोबरी करण्याचा संबंध येतोच कुठे? आणि जरी तिने माझी बरोबरी केली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. मी जे करू शकतो ते ती पण करू शकते. आणि ती जॉब आणि घर दोन्ही छान सांभाळत आहे. आणि आई, तुम्ही स्वतः सुशिक्षित आहात, ग्रॅज्युएट आहात, तरी तुम्ही असे विचार ठेवता अजून पण. मला वाटत होतं शिक्षणाने माणूस सुधारतो, पण माणूस तोपर्यंत सुधारत नाही जोपर्यंत तो स्वतः ते ठरवत नाही. शिक्षण मनुष्याला मार्ग दाखवतो, पण त्या मार्गावर जायचं की नाही हे आपण ठरवायचं असतं. मला वाईट फक्त एका गोष्टीचं वाटतं की तुम्ही तुमच्या चुकीच्या नियमांसाठी कावेरीचं नुकसान केलं आहे. पण इथून पुढे असं होणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही. या घरात कावेरीचं तेच करेल जे तिला योग्य वाटेल. कावेरीची आई थोडी घाबरलीच. तिला राजचं बोलणं फार पटलेलं नव्हतं, पण जावई समोर उभा होता त्यामुळे तिने गप्प राहणं पसंत केलं. कावेरीची आई म्हणाली, अहो जावई बापू, तुम्ही खूप मनाला लावून घेत आहात. मी असंच तिच्याशी गप्पा मारत होते. चला आम्ही आता निघतो, खूप वेळ झाला आहे, असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. कावेरी एका कोपऱ्यात उभी राहून फक्त रडत होती. ते बघून राजला जास्तच राग येतो. राजने तिला हाताला पकडून स्वतःकडे खेचलं आणि म्हणाला, तू रडणं बंद कर आधी. जिथे बोलायला पाहिजे तिथे तू शांत उभी राहून गप्प ऐकत होतीस. तुला तोंडाने बोलता येत नाही का? का उगाच असं ऐकून घेतेस, तेही तुझी काही चूक नसताना? कावेरी म्हणाली, मी काय बोलणार, मला भीती वाटते. अजून किती दिवस असं घाबरून तू तुझ्यावरचा अन्याय सहन करणार आहेस? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. राज म्हणाला, अहो काही काय बोलता अन्याय वगैरे, ती माझी आई आहे, ती माझ्या चांगल्यासाठीच मला बोलते. कावेरी म्हणाली, मला खरंच कळत नाही तुझ्या चांगुलपणावर खुश व्हावं की चिडावं. तुला खरंच असं वाटतं या सगळ्यामुळे तुझं चांगलं होणार आहे? राजने विचारलं. अहो तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका.
एवढं काही झालेलं नाही आहे, मी ठीक आहे, तुम्ही अतिविचार करत आहात, कावेरी म्हणाली आणि डोळे पुसत तिथून जायला निघाली. या सगळ्यामुळे राजला जास्तच राग येतो. तो तिला अजूनच जोरात पकडून समोर उभा करतो. कावेरी, तू असं वागून त्यांना अजून प्रोत्साहन देत आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू आता गप्प राहिलीस तर तुझ्या बहिणींना पण हे सगळं सहन करावं लागणार. तुझ्या घरच्यांचे विचार आताच बदलणे गरजेचं आहे, असं म्हणून राज रागाने तिथून निघून गेला. कावेरी रडत त्याला जाताना बघत होती. थोड्या वेळाने कावेरी फ्रेश होऊन खाली आली. कावेरी खाली येते तसे कावेरीचे वडील जायला उठतात, पण कावेरीची सासू त्यांना 2 दिवस लेकीसोबत राहण्यासाठी आग्रह करते. आधी ते आडेवेडे घेतात, पण नंतर तयार होतात. सगळ्यांची झोपायची सोय करून राज रूममध्ये निघून जातो. कावेरी किचनमधले राहिलेले काम करून रूममध्ये झोपायला जाते. राज शांतच होता. डोक्यावर हात ठेवून काहीतरी विचार करत पडलेला होता. त्याला बघितल्यावर कावेरी समजून जाते तो अजूनही रागात आहे. तसा सहसा तो कावेरीवर रागवायचा नाही आणि रागवला तरी लगेच शांत व्हायचा, पण आज जरा जास्तच झालं होतं. त्याचा अबोला कावेरीला सहन होत नव्हता. राज, उद्या आई बाबा घरी आहेत तर मग मी सुट्टी घेऊ का ऑफिसमधून? तुम्हाला माझ्या हातची खीर आवडते ना? उद्या जेवायला खीर बनवू? कावेरी राजच्या बाजूला जाऊन बसते. तुम्ही माझ्यावर चिडला आहात का? पण राज मात्र काही बोलत नाही आणि तोंड दुसरीकडून करून झोपतो. कावेरी उठून दुसऱ्या साईडला येते आणि रडायला लागते. अहो, तुम्ही जे म्हणाल ते सांगाल ते मी ऐकेन मी. बोला ना माझ्याशी. हेच मला तुझं आवडत नाही कावेरी. तू प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत आणि सतत समोरच्याला खुश करायला त्याच्या मताप्रमाणे तू तुझं आयुष्य नाही बदलू शकत. मी चिडलो म्हणून लगेच माझ्या मताप्रमाणे वागायचं. तुझे घरचे काय बोलले की ते दुखावायला नको म्हणून त्यांच्या मताप्रमाणे वागायचं. हे बंद कर आधी. तुला काय हवं आहे, तुझं सुख कशात आहे त्याचा कधीतरी विचार करत जा. अहो, तुमच्या आनंदातच माझा आनंद आहे, कावेरी म्हणाली. हिचं काही होऊ शकत नाही म्हणून राजने डोक्यावर हात मारून घेतला. तू रडणं बंद कर आधी, मी नाही चिडलो तुझ्यावर, राज म्हणाला. तुम्ही चिडलात माझ्यावर, संध्याकाळपासून नीट बोलला पण नाहीत माझ्याशी, साधं बघितलं पण नाही, कावेरी लटका राग दाखवत म्हणाली. त्यावर राज हसला. तुम्ही का हसताय मला? कावेरीने विचारलं. तुला रुसता येतं माझ्यावर, मला माहीत नव्हतं. नेहमी जरा जरा भांडण झालं की लगेच शरणागती पत्करत असतेस आणि आज चक्क चिडून बसली आहेस, राज म्हणाला. नाही म्हणजे तसं काही नाही, सॉरी, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, कावेरी गोंधळून म्हणाली. अगं हो, असं का रिॲक्ट होतेस? तू काय गुन्हा नाही केलेला. बायको आहेस तू माझी, तेही लग्नाची. आणि बायकोला हक्क असतो नवऱ्यावर रुसण्याचा, त्याला त्रास द्यायचा.
राज म्हणाला. काही काय? कावेरी आज पहिल्यांदा थोडीशी लाजत म्हणाली. खरंच, आणि मला आवडलं तू आज पहिल्यांदा हक्काने बोललीस माझ्याशी. हा मग तुम्हीच म्हणता ना आपण चांगले फ्रेंड आहोत, मग फ्रेंडमध्ये चालतं तेवढं, कावेरी म्हणाली. हो का? राज मनातच म्हणाला. अजून पण फ्रेंडच. देवा, या मूर्ख मुलीला जरा बुद्धी दे. कधी कळणार हिला माझ्या मनातलं? कुठून दुर्बुद्धी सुचली आणि हिला फ्रेंडशिपबद्दल बोललो. हो, कावेरी म्हणाली. बरं, झोपायचं का आता? सकाळी परत ऑफिसला जायचं आहे, राज म्हणाला. हो, कावेरी म्हणाली. सकाळी कावेरी उठली तरी राज अजून झोपलेला होता. कावेरी एकटक त्याला बघत होती. कावेरी मनातच विचार करू लागली, किती नशीबवान आहे मी जे तुम्ही मला भेटलात. मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केले असेल मी. माझ्या घरच्यांनी जेवढा माझा विचार केला नाही तेवढा तुम्ही करता. माझ्यासाठी सगळ्यांशी लढायला तयार असता अगदी. असं म्हणून ती गालातच हसली. काय झालं, एकटीच का हसतेस? राजने जांभई देत विचारलं. तुम्ही कधी उठला? कावेरी गोंधळून म्हणाली. अगं हो, एवढी का टेन्शन घेत आहेस? मी सहजच विचारलं. छान वाटलं तुला असं सकाळी सकाळी हसताना बघून. तुझा असा हसरा चेहरा बघून माझ्या दिवसाची सुरुवात छान झाली. बरं जा तू आधी आवरून घे, बाकीचे घरातले पण उठले असतील आता, मग मी आवरतो. कावेरी हो आलेच म्हणत उठून गेली. कावेरी आवरून खाली आली तेव्हा राजची आई वसुधा पूजा करत होती. कावेरी सगळ्यांसाठी नाश्ता बनवायला गेली. राज पण आवरून खाली आला. राज कावेरीला मदत करायला गेला तेवढ्यात कावेरीची आजी तिथे त्यांना बघते. अहो जावई बापू, तुम्ही स्वयंपाकघरामध्ये काय करताय? आजीने विचारलं. काही नाही आजी, कावेरीला मदत करत होतो. तुम्ही बसा, आम्ही नाश्ता घेऊन येतो. हो आजी, मी नाश्ता घेऊन येते, बस बाहेर तू, कावेरी म्हणाली. कावेरीची आई कुठे गेली? आजीने विचारलं. बाबांना काहीतरी सापडत नव्हतं बॅगेत, म्हणून आई द्यायला गेली आहे, कावेरी म्हणाली. जावई बापू, तुम्ही बाहेर जाऊन बसा, मी कावेरीला मदत करते, आजी म्हणाली. अहो आजी, मी बघतो, त्यात काय एवढं, तुम्ही बसा बाहेर जाऊन. नाही नाही, जावयाला कामाला लावून आम्ही बसणं हे काय बरोबर नाही. ते काय नाही, तुम्ही आधी बाहेर जाऊन बसा, आजीने सांगितलं. राज काही बोलणार तेवढ्यात कावेरी त्याला अडवते आणि बाहेर जाऊन बसण्यासाठी इशारा करते. राज निघून जातो. तेवढ्यात कावेरीची आई आणि सासू पण तिथे येतात. सावित्री, कुठे होतीस तू? जावई बापूंना काम लागलं. कावेरीला पण समजत नाही त्यांना कशाला काम सांगायचं. आजी जरा चिडून बोलली. अहो आई, त्यात काय एवढे, फक्त कावेरीला भांडी तर काढून दिली, त्यात कसलं आलंय काम, वसुधा म्हणाली. अहो स्वयंपाकघर हे मुलीचं काम असतं, एवढ्या घरात बायका असून त्यांना मदत करायला का लागावी? असे काही नसतं हो, रोजचं करतो तो मी, थोडाफार शिकवलंय त्याला जेवण बनवायला, त्यांना पण थोडाफार यायला पाहिजे की. सकाळच्या नाश्त्याची जबाबदारी त्या दोघांची असते.
तुम्ही एकदा राजच्या हातचा पुलाव खाऊन बघा, छान करतो तो, वसुधा म्हणाली. अहो बायको आहे की एवढी, मग त्यांनी कशाला करायला हवं? एकतर एवढे ऑफिसचं काम करून दमून भागून येतात आणि हे पण आता त्यांनीच करावं, आजी म्हणाली. अहो कावेरी पण जातेच की कामाला, त्याच्या एवढंच काम करते, त्याच्याबरोबरच घरी येते आणि तेवढंच घरचं काम पण करते आणि संसार दोघांचा आहे, मग तिने एकटीनेच का सगळीकडे राबावं, वसुधा म्हणाली. हो, पण काही गोष्टी पूर्वीपासून ठरवून दिल्या आहेत आपल्या वाडवडिलांनी, ते काही तरी विचार करूनच ठरवून दिल्या आहेत ना, आजी म्हणाली. कावेरीला आता यांच्यामध्ये भांडण लागू नये याची भीती वाटायला लागली. कावेरी मनातच म्हणाली, आता कळलं यांच्यामध्ये हे गुण कुठून आले. मला नव्हतं वाटलं आई पण असा विचार करत असतील, पण आता यांचं भांडण नको व्हायला. देवा वाचव मला. गप्पा काय नंतर होतील, नाश्ता थंड होईल, चला आपण आधी नाश्ता करून घेऊ. आई तू आजीला बाहेर घेऊन जा, मी आणि आई नाश्ता घेऊन येतो, कावेरी म्हणाली. कावेरीची आई आणि आजी बाहेर जाऊन बसली. किचनमध्ये फक्त कावेरी आणि वसुधा दोघीच होत्या. कावेरी, मला माफ कर, तुला वाईट वाटत असेल ना? तुझ्या आजीशी मी असं बोलायला नको होतं, वसुधा म्हणाली. अहो आई, काही काय, तुम्ही काही चुकीचं बोलला नाही. माझी आजी जरा जुन्या विचारांची आहे, उलट मी तुमची माफी मागायला पाहिजे. आजी तुम्हाला खूप बोलली, कावेरी म्हणाली. अगं त्यात काय, मोठ्या आहेत त्या, मोठ्यांचं बोलणं मनाला लावून घ्यायचं नसतं. बरं चल, मी या प्लेट घेऊन जाते, तू चहा घेऊन ये. हो आई, आणते, म्हणून कावेरीही तिच्या मागोमाग आली. नाश्ता झाल्यावर राज ऑफिसला निघून गेला. कावेरी जेवण झाल्यावर रूममध्ये येऊन पडली. दुपारपर्यंतचा वेळ कसा गेला तिला कळलंच नाही. माहेरची माणसं खूप दिवसांनी भेटली म्हणून आधीच ती खुश होती. त्या दिवसभर परत वादाला ठिणगी पेटणार नाही यासाठीची तिची जास्त कसरत चालू होती. पण इकडे राजच्या ऑफिसमध्ये मन लागत नव्हते. रोज समोरच्या डेस्कवर कावेरी असायची, पण आज नव्हती. त्यामुळे त्याला तिची आठवण येत होती. एक दोनदा तिला फोन करायचा विचार त्याने केला, पण ती कामात असेल म्हणून त्याने फोन ठेवून दिला. राज ब्रेकमध्ये मित्रांबरोबर कॉफी घेत बसलेला होता. तेवढ्यात निखिल तिथे आला. काय झालं राज, आज नेहमीसारखा वाटत नाहीस, काही झालं आहे का? नाही रे, असं काही नाही आहे. तेवढ्यात रोहन म्हणाला, अरे आज वहिनी ऑफिसला आल्या नाहीत ना, त्यामुळे असा आहे तो. त्याचे मित्र त्याला चिडवत होते, पण तो मात्र सारखं सारखं तेच सांगत होता की अरे तुम्ही समजता असं काही नाही आहे.
काय नाहीये, कावेरीला मिस करत नाहीस की तिच्यावर प्रेम करत नाहीस की आम्हाला सांगायचं नाही? रोहनने विचारलं. मला काम पूर्ण करायचं आहे, मी जातो, असे म्हणून राज जायला निघतो. तेवढ्यात निखिल त्याला अडवतो. अरे 2 मिनिटं बस, कॉफी घेऊन जाऊ. रोहन, उगाच त्याला छळू नकोस, निखिल म्हणाला. आता जे खरं आहे तेच बोलतोय ना मी. याचा चेहरा बघून कोण पण सांगेल की हा कावेरीला मिस करतोय. कावेरीवर किती प्रेम करतो ते आपल्याला चांगलंच माहीत आहे, पण बायको असून अजून तिला तो सांगत नाही. मला वाटलेलं काल ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने हा सगळं मनातलं बोलेल, पण नाही, हा तिथे पण गप्प राहिला. रोहन म्हणाला. मी सांगेन तिला, पण अजून योग्य वेळ आली नाही आहे, राज म्हणाला. कधी येणार आहे तुझी योग्य वेळ? रोहनने विचारलं. लवकरच येईल असं वाटतंय, राज म्हणाला. त्यांचं बोलणं चालू असताना बाजूच्या टेबलवर बसलेली कावेरीची मैत्रीण दिशा ऐकते आणि खुशीतच कावेरीला व्हिडिओ कॉल करते. हाय कावेरी, काय करत आहेस? काही नाही ग, कावेरी म्हणाली. आता घरातलं आवरून पडले. थोडा वेळ तू बोल, बोल ना, काय करतेस? ऑफिसची कामे सगळी आवरली का? कावेरीने विचारलं. माझं सोड ग, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, हे बघ. दिशा तिच्या मागच्या टेबलवर बसलेल्या राजला दाखवते. राजला बघून कावेरीचा सगळा थकवा निघून जातो. नाही तरी तिला सुद्धा त्याची आठवण येत असते, पण कॉल करायला वेळ मिळालेला नसतो. काय कसं वाटलं सरप्राईज? दिशाने विचारलं. कावेरी खाली मान घालून फक्त लाजली. आय हाय, काय भारी लाजतेस तू, दिशा म्हणाली. गप ग दिशा, मी काय लाजत नाहीये. चेहरा बघ तुझा आधी आरशात कसा खुलला आहे ते, दिशा तिला चिडवत म्हणाली. तुझं आपलं काहीतरीच. अगं खरंच, आज सकाळपासून राज पण शांतच आहे. तो पण तुला मिस करतोय. थांब, मी त्याला बोलावते. अगं नाही, नको, त्यांना काम असेल आणि तू समजतेस तसं काही नाही. काल थोडंसं भांडण झालं होतं म्हणून बहुतेक त्यांचा मूड अजून खराब असेल, कावेरी म्हणाली. भांडण? दिशाने विचारलं. काही सिरियस नाही ना गं? नेहमीचंच होईल, उद्या पर्यंत ठीक, कावेरी म्हणाली. तू ना खरंच वेडी आहेस. बरं चल, उद्या भेटल्यावर बोलू, बाय, दिशा म्हणाली आणि तिने फोन ठेवला. कावेरी एकटीच विचार करत बसली. दिशा म्हणते ते खरंच असेल का? त्यांचं प्रेम नाही ना? नाही नाही, ही दिशा ना काहीही बोलत असते. संध्याकाळी राज ऑफिसमधून घरी आला आणि रूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून गेला. कावेरी त्याच्यासाठी चहा घेऊन गेली. अहो, तुम्ही अजून माझ्यावर रागावला आहात का? राज ते ऐकून गालात हसतो, पण चेहरा गंभीर ठेवतो. नाही, राज म्हणाला. तुमचा दिवस कसा होता?
ऑफिसमध्ये जास्त काम होतं का? कावेरीने विचारलं. नाही, उलट आज काम कमी होतं, त्यामुळे आम्ही छान गप्पा मारल्या. तू बघितलेलं ना आम्हाला कॅन्टीनमध्ये? मी नाही, मी कधी बघितलं? कावेरी घाबरून बोलली. मला माहीत आहे तू दुपारी दिशाला व्हिडिओ कॉल केला होता. तू माझी जासूसी करत आहेस का? नाही नाही, तुमचा गैरसमज होत आहे. मला तर दिशाने असाच कॉल केला होता. मी तिला तुमच्याबद्दल काही नाही विचारलं. तुम्हाला तसं जाणवलं असेल तर सॉरी. कावेरी रडवेल्या चेहऱ्याने बोलली. ओ, असं आहे तर, म्हणजे माझा अंदाज चुकला. कसला? कावेरीने विचारलं. मला वाटत होतं तू मला मिस करतेस म्हणून कॉल केला होतास, पण तू मला मिस केलंच नाहीस. नाही म्हणजे हो, मिस करत होते. तुम्ही कालपासून नीट बोलला नाहीत ना माझ्याशी म्हणून. फ्रेंडवर कोण इतकं रुसतं का? असं म्हणून कावेरी ट्रे घेऊन जायला निघते, पण राज तिच्या कमरेत पकडून तिला जवळ ओढून मिठीत घेतो. ती शॉक होऊन त्याच्या डोळ्यात बघते. तिचा हात पकडून तो आपल्या हृदयावर ठेवतो. तुला अजूनही असं वाटतं की आपण फक्त फ्रेंड आहोत? त्याने अचानक विचारलेल्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं तिला कळलंच नाही. अहो, तुमचा चहा गार झाला, मी दुसरा घेऊन येते. ती बाजूला जाणार त्याआधी तो तिला अजून जवळ ओढतो. घरी माणसं आहेत, मी असं रूममध्ये थांबलेलं बरं वाटत नाही, कावेरी म्हणाली. आपण नवरा बायको आहोत कावेरी, अजून किती दिवस या गोष्टीपासून लांब पळणार आहेस? राजने विचारलं. कावेरी काही न बोलता मान खाली घालून उभी राहते. मी अजून माझ्या भावना नाही अडवू शकत, पण मला तुझ्यावर कोणतीच गोष्ट लादायची नाहीये. तू तुझा वेळ घे. राज हात बाजूला करतो, पण ती तशीच तिथे उभी राहते. अजूनही तिने एका हातात त्याचा शर्ट घट्ट पकडला होता आणि एक हात त्याच्या हृदयावर होता. आज एक पाऊल त्याने पुढे टाकलं होतं, आता तिची बारी होती. राज न बोलता पण तिच्या भावना ओळखतो. तो तिची हनुवटी पकडून मानवर करतो. तिची नजर अजून झुकलेली होती. चेहऱ्यावर थोडी भीती होती, पण त्यासोबतच काहीतरी मिळाल्याचा आनंद होता. तिचे ओठ विलग झालेले होते. राज तिच्या कमरेवर हात दाबतो आणि हळूहळू पुढे झुकतो, तसं त्याच्या शर्टवरची तिची पकड घट्ट होते. आता ती फक्त त्याच्या स्पर्शाची वाट बघत होती. तो तिचे गुलाबी ओठ हळूवार आपल्या ओठांनी बंदिस्त करतो. ती डोळे घट्ट मिटून घेते. त्याच्या ओठांना स्पर्श होतो तसं तिला कसं रिॲक्ट करावं ते सुचत नाही, पण सावरल्यावर तीसुद्धा त्याला रिस्पॉन्स द्यायला लागते. काही वेळाने दोघं भानावर येतात आणि बाजूला होतात. कावेरीची नजर अजून झुकलेलीच होती. त्याच्याशी नजर मिळवायची सुद्धा तिला लाज वाटत होती. तो काही बोलणार त्याआधीच ती लाजून खोलीतून खाली पळून गेली.
दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरीच्या घरचे घरी जाण्याची तयारी करत होते. ताई, आता आम्हाला निघायला हवं. 2 दिवस झाले आम्ही इथे आहोत. मुलीच्या घरी जास्त दिवस राहणं बरोबर नाही, कावेरीची आई म्हणाली. अहो, राज बाहेर गेला आहे, तो येईपर्यंत थांबा. कावेरी, काय गं, कुठे गेलाय तो? काही सांगून गेलाय का? वसुधाने विचारलं. नाही आई, त्यांनी मला तर काही सांगितलं नाही, गडबडीत निघून गेले, कावेरी म्हणाली. जरा त्याला फोन करून बघ, गाडीची वेळ झाली, अजून हा आला नाही. त्याला माहीत होतं ना आज तुझे घरचे परत जाणार आहेत, मग कशाला बाहेर जायचं? वसुधा म्हणाली. वहिनी, असू द्या, काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून राज बाहेर गेले असतील. त्यांना त्रास नको देऊस बाळ, आम्ही जाऊ ना, कावेरीचे बाबा म्हणाले. तेवढ्यात राज आनंदात पळत आला. काय हे राज, इतक्या वेळ कुठे होतास? वसुधाने विचारलं. सांगतो बाबा, हे घ्या, राज कावेरीच्या वडिलांसमोर मिठाईचा बॉक्स धरत म्हणाला. अहो, आधीच खूप काही दिलं आहे वहिनींनी, अजून ही मिठाई कशाला? कावेरीचे बाबा म्हणाले. बाबा, ही मिठाई खूप खास आहे. ही मिठाई सक्सेसची आहे. राज बॉक्समधील एक मिठाई काढून त्यांच्या हातात ठेवतो. आई, तुला आठवतं, आमची एक ब्रांच मोठ्या शहरात काढत आहेत. तिथले काम सांभाळण्यासाठी सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले होते. हा, तू आणि कावेरीने इंटरव्ह्यू दिला होता. हो, आणि त्यांनी कावेरीला सिलेक्ट केलं आहे. आज सकाळीच त्यांचा कॉल आला होता. कावेरी बिझी होती म्हणून मी फोन घेतला होता. पुढच्या महिन्यातच तिला तिकडे शिफ्ट व्हायचं आहे. ते ऐकून कावेरीचे वडील मिठाई चुरा करून टाकून देतात. ही बातमी ऐकून फक्त राज आणि वसुधाला आनंद झाला होता. बाबा आता चिडतील याची भीती कावेरीला वाटत होती. अरे वा, ही खरंच खूप आनंदाची बातमी दिलीस तू, वसुधा म्हणाली. कावेरी, तू नाही सांगून टाक. नवऱ्याच्या पुढे जाऊन त्याला कमी दाखवून काय सिद्ध करायचं आहे तुला? जर राजना ही पोस्ट हवी होती तर तू इंटरव्ह्यू दिलासच कसा? कावेरीचे बाबा म्हणाले. बाबा, तिने माझ्या सांगण्यावरून हा इंटरव्ह्यू दिला आहे आणि यात वाईट काय आहे? राज म्हणाला. नवऱ्याचा अपमान करून ही कशी आनंदी होऊ शकते? आपल्या रीतीमध्ये नाही बसत आहे. कावेरीचे बाबा म्हणाले. कोणी बनवले हे नियम? अशा कोणत्या पण गोष्टीमुळे माझा मान कसा कमी होईल? राज म्हणाला. माफ करा राज, पण बायकोच्या पैशांवर जगण्याची पद्धत नाही आमच्याकडे. तिच्या पैशांनी आणलेली भाकरी घशाखाली नाही उतरायची आमच्या. अजून मला काही बोलायचं नाहीये, येतो आम्ही, कावेरीचे बाबा म्हणाले आणि काही न बोलता सगळे निघून गेले. कावेरी मात्र रडायला लागली. बाळ, शांत हो, तू काही चुकीचं करत नाहीयेस. त्यांना थोडा वेळ दे, ते एक दिवस नक्की समजून घेतील, वसुधा तिला समजावत म्हणाली. कावेरी, आवर जा, ऑफिसला जायला लेट होतोय. तुझी स्वप्न तुझी वाट बघत आहेत, राज म्हणाला तसं कावेरी चेहरा वर करून त्याच्याकडे बघू लागली. तू काही काळजी करू नकोस, मी आहे म्हणून तो डोळ्याने तिला खुणावतो.
कावेरी डोळे पुसते आणि आवरायला जाते. काय रे, पण एकटी पोर त्या शहरात कशी राहील? वसुधाने विचारलं. आई, तसं पण एका कंपनीमध्ये दोघांना जॉब जास्त दिवस करता येणार नव्हता. खरं सांगायचं तर मी तो इंटरव्ह्यू दिलाच नाही. अजून तिचा तसा आत्मविश्वास वाढला नाहीये. या कंपनीमधील सगळ्या लोकांना मी चांगलंच ओळखतो, त्यामुळे मी ही कंपनी कावेरीसाठी सोडतोय. त्याच शहरात मी दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब बघणार आहे. तसे सरांशी मी यावर बोललो होतो, तर त्यांनी त्यांच्या एका मित्राची कंपनी सजेस्ट केली आहे. राज म्हणाला. असंच कायम आपल्या बायकोच्या सोबत राहावंस. वसुधा म्हणाली. हो आई, एक दिवस कावेरी सक्सेसफुल होऊन दाखवते का नाही बघ सगळ्यांना. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. या विषयावर प्रत्येकाची मतेही वेगवेगळी असणार आहेत. या कथेमधून मी फक्त एक बाजू समोर मांडली आहे. यामध्ये कोणाच्याही भावना दुखवायचा हेतू नाही. नकळत कोणाला दुखावलं असेल तर क्षमस्व. कावेरीच्या जागी तुम्ही असता तर काय केलं असतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.